हाय, मी शुभांगी. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता दिवाळीचा फराळ करण्याचीच लगबग सुरू आहे आणि त्यातलाच एक पदार्थ म्हणजे करंजी. आणि करंजीच आज मी बनवलेले आहेत. तर करंजी करण्यासाठी थोडासा जास्त वेळ जातो, थोडीशी वेळ खाऊ रेसिपी आहे ही. तर करंजी करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तर मी खोबरं खिसून घेतलं बारीक किसणीनं आणि त्याच्यानंतर त्या खोबऱ्यामध्ये वेलचीची पूड जी आहे ती मिक्सरला बारीक करून त्याच्यामध्ये ॲड केली. त्याचनंतर आता ते सारण बनवण्यासाठी खोबरं, वेलची आणि त्याच्यामध्ये आता रवा जो आहे तो रवा मी भाजून त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर रवा भाजण्यासाठी थोडंसं तूप आणि थोडंसं तेल असं एकत्रित मी घेतलं आणि त्याच्यामध्ये मग हा जो रवा आहे तो खरपूस भाजून घेणार आहे मी. रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे सारणाला जी चव आहे ती खूप छान चव येते. करंजीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सारणच चांगलं झालं पाहिजे, मग शंभर टक्के आपली करंजी आहे ती करंजी चांगलीच होते. रवा आपल्याला करपू द्यायचा नाही, सतत हलवत राहायचं आहे, चांगला भाजून घ्यायचा आहे. इथं मी बारीक रवा घेतला आहे सारणासाठी. बारीक रवा असल्यामुळं थोडासा करपण्याची शक्यता जास्त असते. रवा चांगला भाजला की ह्याच सारणावर आता मी रवा जो आहे तो काढून घेणार आहे. रवा मस्त असा भाजलेला आहे, खूप छान रवा भाजलेल्याचा सुगंध येतोय. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे.
हे सगळं चांगलं मिक्स केल्यानंतर आता त्याच कढईमध्ये मी थोडीशी जी खसखस आहे ती खसखस भाजून घेणार आहे. खसखस चांगली आपल्याला खरपूस भाजून घ्यायची आहे. खसखशीमुळं सारणाला जो स्वाद येतो ना तो खूप छान असा स्वाद येतो, म्हणून त्याच्यामध्ये खसखससुद्धा मी ॲड करणार आहे. ही खसखस भाजल्यानंतर आता मी मिक्सरला अशी जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. ही सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. ही दाताखाली आल्यानंतर ह्याची चव खूप छान लागते. हे सगळं आता पुन्हा एकत्रितपणे मी सगळं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे खूप छान असं सारण आपलं बनलं जाईल. आणि अर्धा किलोच्या प्रमाणात मी सा सारण जे आहे ते बनवलं होतं आणि त्याच प्रमाणात मी पिठी साखरसुद्धा घेतलेली आहे अर्धा किलोच. ह्याच्यामध्ये थोडंसं जायफळसुद्धा मी खिसून टाकलेलं आहे. तर सारण तयार झाल्याच्यानंतर मैदा जो आहे तो मैदा मळून त्याच्या छोट्याशा पुऱ्या लाटून मग ही जी आहे करंजी ती अशा पद्धतीनं मी करंजी बनवून घेतलेली आहे इकडं. तर मस्त अशा आपल्या ज्या करंज्या आहेत त्या करंज्या सुद्धा इकडं बनवून तयार झालेले आहेत. आता इकडं मी तळण्यासाठी घेतलेले आहेत. तेल मी आधीच तापत ठेवलं होतं आणि एक एक करून मी ह्या ज्या करंज्या आहेत त्या करंज्या सगळ्या इथं तळून घेणार आहे. करंज्या तळण्यासाठी सुद्धा थोडासा आपल्याला वेळ जातो. एक एक करून तेलामध्ये आपल्याला ही करंजी सोडायची आहे. तर मस्त अशा करंज्या सुद्धा बघा फुगलेल्या आहेत. बघू शकताय तुम्ही, मस्त अशा करंज्या फुगलेल्या आहेत, छान झालेल्या आहेत करंज्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही करंजी केली की नाही दिवाळीला या कमेंट करून नक्की सांगा. तर इकडं ह्या मी आहेत त्या करंज्या सगळ्या ज्या आहेत त्या थोड्या थोड्या करून तयार करून तळून घेतलेल्या आहेत. आणि मस्त अशा बघू शकताय तुम्ही सगळ्या करंज्या तयार रेडी झालेल्या आहेत.